बापरे, मला थोडंसं वेट गेन झालं वाटते बहुतेक. बापरे, माझी गाल पण खूप वर आली दिसत आहेत. बापरे, मला वेट लॉस करावा लागेल, नाही तर लग्नाच्या फोटोमध्ये मी किती खराब दिसेल. हो नो. आईनं मला खूपच खाऊ घालून राहिली एवढ्यात. माझं लग्न जमल्यापासून नाही का आई माझी खूप काळजी घेऊन राहिली. तेजू तूप खा, तेजू दूध खा. काय ना आई खरं बघ माझे गाल किती वर आले आता. मला नाही का वेट थोडंसं लॉसच करावं लागेल. हे काय फोटोमध्ये किती जाड वाटत आहे मी. बापरे, म्हणूनच मला किशोर म्हणत होता मागच्या वीकमध्ये की तेजस्विनी तू आता जाड झाली. तेजू, अ बाई तेजू. काय गं आई काय? अव काय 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 करून राहिली? आ काही जरा पोळ्या करून पाहिजे, काही भाजी करून पाहिजे, काही घरातले कामधंदे करून पाहिजे. काहीच नाही करत बिचारे तू. हा आता तुझं लग्न ठरलं तेजू. हा तुला खरं सांग, नवऱ्याच्या घरी काही आलं पाहिजे ना, नाही तर मग माया नाव निघीन ना तिथं. ती सासू म्हणीन ना ती आईनं काहीच नाही शिकवलं काय, उद्धार करते का माया नावाचा? नवऱ्याच्या घरी सासू बातच मायचं नाव घेते मग की मायनं नाही शिकवलं, हिच्या मायनं वळण नाही लावलं, हिच्या मायनं नाही शिकवलं. हा शब्दा परत माय निघते मग, शब्दा परत माय आठवते. आता शिक, आई माय सगळं आहे तर आता शिक. कधी मधी पोळ्या करून पाहिल्या पाहिजे. नाही सकाळी तर संध्याकाळीच, संध्याकाळी कमी स्वयंपाक असते, संध्याकाळीच करून पाव. आ थोडीशी भाजीच करून पाव. असे कामं जरा करून पाहिजे. जेव्हा पाहिजे तेव्हा तर मोबाईल हाती घेऊन बसेल असतं. काय माहित काय करते या मोबाईलच्या भनक्यात तर. काय ग मम्मी, तू माझ्या मागे लागत राहते. थोडे दिवस तर राहते मी तुझ्या घरी आता, मग तर माझं लग्न होऊन मी सासरीच जाणार आहे ना. मग तेवढे दिवस मला आरामात राहू दे. माझ्या जेव्हा पाहिजे तेव्हा मला बोलतच राहते. काय पोळ्या करून पाहावं लागतात, येते मला सगळं, डायरेक्ट तिथेच करील मी आता. काय येते व तुले? काय येते काय? काहीच येत नाही तुले, काहीच येत नाही तुले. ती सासूबाई म्हणतील नाही का मग की इतके दिवस लग्न राहील तर तरी बी काहीच नाही शिकली. करून पाहायचंय कधी मधी. त्या दिवशी तुझ्या सासूबाईचा फोन आला होता, म्हणत त्या मले काय करून राहिल्या बाई, झाला का स्वयंपाक? म्हटलं हो. कोण कोण केला? आमच्या सुनीनं केला काय? मी होच म्हटलं त्याले. आता काय सांगू, तुमची सून दिवसभर मोबाईल पाहत राहते. हो सांगायचं ना मग, त्याच्यात काय हे अवघड आहे? सांगून द्यायचं जे सत्य आहे ते. खोटं कशाला बोलली तू? काय बापा कपाळ माय, काय करा या पोरीचं, कोणा देवानं घडवलं इले. आता काय केलं मम्मी मी? काही नाही केलं व माहिती आहे, काही नाही केलं माय बाई, सगळं काही मीच केलं. काय ना माझी मम्मी खरं ना जेव्हा पाहिजे बोलतच राहते मला. आता काय केलं मी? बोलली तरी प्रॉब्लेम, नाही बोलली तरी प्रॉब्लेम. अ माय, आल्या का हो शांताबाई? तुम्ही तर सोनूच्या पोरीच्या बारशाला गेल्या होत्या ना? हो व पद्मा, अ, सकाळी चालू आम्ही.
असं काय अं, कसं काय झालं मग अं, कार्यक्रम बारशेचा? काय हो, आम्हाला बोलावलं होतं इंदुबाईनं, पण बाई माया काही जमलंच नाही. तुम्हाला तर माहित आहे आता त्या रोजीच अं, कृष्णाच्या बाबाचा ॲटो खराब झाला की नाही, तर लय खर्च लागला ॲटोले. पण आता एवढे पैसे कुठून आणा बाई? आता बारसं म्हटलं की काही नाही करावंच लागते ना. नाही सोन्याचं भांडं चांदीचं भांडं सही. मग काय आली नाही बाई मी. एखाद्या रोजी जाईन म्हटलं आणि त्या बोले पुराले, पुरीले, सोनूच्या सोनूले काही देऊन देईन हाती, आहे की नाही?
हो, चालते तसंही केलं तर. तुला तर म्हटलं होतं की माझ्या रोडचे नेव पैसे उचले, तू नाही म्हणस.
नाही बाई, उसनवारी घेतली की आता तुम्ही ना मागत, पण कसं मग ती फेडायची चिंताच राहते ना हो, म्हणून नाही घेतली.
असं जसं काही मी त्या घरी चक्राच मारून राहिली नाही, सावकार कसा चक्रा मारते पैशावाल्या व्याजावाल्याच्या घरी, तशी मी त्या घरी चक्रा मारून राहिली होती पैसे आहे ना. वा वा वा.
<laughs> तसं नाही हो शांताबाई, तुमचं मन लय मोठं आहे माय बाई, पण मॅच नाही, मॅच म्हटलं जाऊ दे, जाईन ना आता, मागून जाईन ना.
हो ना, मायावीत राहिलं बाई, मी नाही गेली ना, मला बोलावलं होतं. मग दोघी संग संग जा मग पद्मान तू संग संग जा. अरे सोनू आहे तरी पंधरा वीस दिवस आहे अजून, मग मग चालली ते. असं काय पंधरा वीस दिवस आहे का फक्त? माय बाई, पाय व पद्मा, मग एखाद्या दिवशी काढतो मग टाईम, आपण दोघी संग संग चाललो जाऊ.
आ, हो जाऊ ना, संग संग जाऊ ना मग. तू हे राहिलं नाही राहिलं.
अं, झालं झालं माझं आता. अं, भरून घ्या तुम्ही मावशी. अं, हो. तर तू कोण? तुला नाही ओळखलं मी. अं, नवीन दिसू राहिली तशी गावात.
ओ my Shantabai, त्या कावेरी काकूची सून होय ना हे, अमरावतीची. अमरावतीला नोकरी करा आहे रे, आता गावात आली.
असं काय, कावेरी काकूची सून आहे रे? तेच तर म्हटलं याच्या पलीकडे गावात पाहिलं ते. म्हणजे अमरावतीवरून आली का बाई तू? हो, म्हणजे मी याच गावातली आहे, माझं सासर हेच आहे, माहेर अमरावती आहे माझं. असं असं. मग काय कशी काय आली, म्हणजे सहज आली काय? नाही, आता परमनंट राहायला आली मी इथे, अमरावती सोडून दिला आता. ओ my Shantabai, मंदा आहे की नाही? मंदा, मंदाची भाऊजी आहे की मंदातली प्रियंका, तिची तिची आते वगैरे बहीण आहे, आहे ना व निकिता? मी मंदाची जेठानी आहे व निकिता. असं का? हो काय? हो हो, माझी मामी बहीण प्रियंका, तिची ननद आहे मंदाताई, त्या याच गावात राहतात ना? हो, तेच तर म्हटलं, अं, या गावात आहे त्या माहीत होतं मला. अं, त्यां- त्यांची जाऊ आहे का तुम्ही? अच्छा अच्छा. हो, तिची जेठानी आहे ना मी. काय काम क- करते मग त्या आईचा बुवा आता? <laughs> काय सांगू आता तुम्हाला शांता मावशी, माईचा बॉ काहीच काम नाही करत. अशीच कुठं काम तर सांगा. आणि हो, माझं पण अमरावतीत पार्लर होतं. आता आपल्या गावात तर काही पार्लर चालत नाही आहे ना. म्हणजे जसं तुम्हाला इंटरेस्ट असेल की पार्लर करण्यात, फेशियल, थ्रेडिंग, तर येत जा घरी, म्हणजे सामान सगळं आहे घरी, तर येत जा, मी करून देत जाईल. पण अं, कसं म्हणजे मला गरज आहे कामाची, तर दुसरं काही काम असेल वावरातलं वगैरे तर सांगा मला, ते पण करते मी.
आता माहिती नाही वावरातलं काम येते काय? त्या दिवशी म्हणे व मला शांताबाई कुठं हो का अशी तर सांगा म्हणे.
आता बाई तू एवढी शिकेल सवरेल, तुला कायच वावरातलं काम येते बाई? परिस्थिती सगळं शिकवते मावशी माणसाले, परिस्थिती सगळं शिकवते. सध्या मला गरज आहे, मला कोणतंही काम असं तुम्ही दिलं तर मी आनंदाने करेल, कारण मला पैशाची गरज आहे मावशी. म्हणून तर म्हटलं कोणतंही काम असलं तर सांगा, कारण माझ्या इच्छा माणूस काहीच काम नाही करत, माझा नवरा काहीच काम नाही करत, खूपच आळशी आहे, नुसतं दिवसभर दारू पिते, घरात झोपलेला राहते. हो माय पाय हो माय बाई, काय माय बाई, मग त्या अमरावतीत बी काहीच काम नव्हता करत का होतो? नाही ना, म्हणूनच तर मी इकडे आली, तिकडे पण तेच बोंब आहे. पाय हो माय माय माय, एवढी साजरी पोरगी शिकेल सवरेल, माती झाली व तुई. बरं कोणते काम असलं ना निकिता मी नक्की सांगेन तुले. आणि ते पार्लरचं म्हणशील की नाही तर बाई अं, दुसरं तिसरं काही करत नाही मी, पण ते अं, भुया कापत असतो मी. हां भुया कापत असतो कधी मधी, देते बाय मग कापून मला. हो येत जा ना, येत जा येत जा, देईल ना करून देईन, थ्रेडिंग पण करून देईन तुमची.
आता मस्त ऊन आलं इथं, असं लवकर लवकर घालून दिला की नाही मस्त वाळतात मग. बारा वाजे लोक तर वाहून जातात, बारा साडेबारा वाजे लोक, बारा साडेबारा वाजले की मग घरात घेऊन येतो प्रियंका ही.
अं, हो ना आई, आई आजच्या आज नाही भरत डब्यात, उद्या अजून एक ऊन देऊन देऊ मग.
आता आज जर नाही वाहिलं की नाही चांगले खनखन तर उद्या देतो मग ऊन, पण आजच वाळतात ना त्या. मग जरा शिल्लक ठेव अर्धा घंटा, एक दीड वाजे लोक ठेव मग. फक्त ते फाटक लावायचा नाही बाई, घडी घडी फाटक उघडता फाटक उघडता, जो येतो फाटकच उघडते. हे पाय त्या बकऱ्या फिरून राहिल्या बरं, बकऱ्या ढोरं गाई. हा इथे बेरत वड्या घातल्या मी पाच किलोच्या, बकरी एखादी बकरी खाऊन घेईन नाही तर गाय खाऊन घेईन. हा फाटक लावायला लावायचं, कोणी येऊ आता, नाही तर कुलूप लावून गेल्या फाटकाले, चाबी ठेवून दे मग, जो आलं आलं कोणी तर उघडून उघडून देत जाय मग. नाही तसं कोणी येत तर नाही म्हणा, पण तुम्ही म्हणता तर कुलूप लावून घे तुम्ही, सांगता नाही येत. अं, झालं आता वड्या, चला घ्या बरं हात धुवून घ्या मग, चला नाश्ता करून घ्या, नाश्ता झालेला आहे.
हो काय केलं नाश्त्यात? पोहे केले, अजून काय?
काय माय ते पोहे ढसकं पाडता माया पुढे, अशी ॲसिडिटी वाढते प्रियंका माई. ते पोहे घे म्हणलं लोक देत जाऊ बरं, काय एखादी गोळी घ्यायला लागते सकाळून, म्हणून मी ते खातो थोडंसं, पण ते ॲसिडिटी वाढते बिचारे बाई प्रियंका. मला लोक तिथे पोहे राहू दे, रात्री शिडी पोहे अशी तर ते दे बाई मला.
बरं बरं चला घरात तर चला मग. हो ते फाटक लावा माय पहिले पक्क. हो लावते नाही, फाटक पण लावते, काय बी फाटक म्हणून राहिली. हो लावते, गेट पण लावते.
आई येतो मी. हा
अ, चला काय नाश्ता गिस्ता केला की नाही?
हो नाश्ता गिष्टा केला, चाललो मी आता. छाया येतो मी.
अरे विठ्ठल जरा लवकर येते ना बाबू घरी. आ रातचे एक अन दोन वाजता तुला घरी यायले एवढं कोणतं काम असते रे तुले? लवकर लवकर आलं पाहिजे. आणि हे पाय जाशील गेट लावतो पण बापा, त्या वड्या घातल्या मी मंगोड्या, काही नाही ढोर एखादं येईन बापा अंदर, पाच किलोच्या वड्या आहेत त्या नुकसान होईल पाच किलोचं माय.
हो लावतो लावतो मी गेट लावतो.
आण हो बाई अन्न पटकन प्रियंका, अन्न मला पटकन. ते रातची शिळी पोळी ते चार, आणि त्याच्यावर चटणी आहे शेंगदाण्याची, ती घेतो खाऊन तेवढं, गोळी घेऊन घेतो मग बीपीची.
हो हो आई, आणते आणते.
अरे बा, झाला का नाश्ता? झाला काय? किती भूक लागली मला. हा, झाला का नाश्ता? आण बरं लवकर.
हो माय, तुमचा नाश्ता राहिलताच काय? मला काहीच माहित नाही आज. नाही त्या मुंग मुंगाच्या वड्या घातल्या तर जसं मग मला काहीच माहित नाही पूर्ण काय केलं काय नाही. पोहे केले बहुतेक. बरं बरं, बसा ना मग, आणायला लावतो मी. अरे बापा, पण फाटक लावलं का ते? हा, ते मुंगोळ्या घातलेल्या आहेत बरं मी. अजून का ढोरीनं खाऊन घेईन नाही मुंगोळ्या पाच किलोच्या घातल्या मी.
लावलं ना बा, लावलं ना.
लावलं की नाही खरं सांगा, म्हणजे कसं ते नुकसान होईल ना माय.
अरे हो ना रे बा, लावलं ना.
अहो प्रियंका, बाबा आले व, बाबाला आणजो. हो आई, बाबाला म्हणा बसा बसा, आणते म्हणा, पोहे करून राहिली म्हणा. बरं बरं, आण मग लवकर. बसा ना, आणते ती. कसं मुगाच्या वड्या घालून दिल्या. आता उन्हाळ्यात भाजीला काही गोड लागत नाही. मुगाच्या वड्या, करोडा, हा असंच गोड लागते. मग म्हटलं आता मुगाच्या वड्या घालून दिल्या पाच किलोच्या. अगं पगं लय मोठ्या घातल्या. म्हटलं काही मंदाच्या घरी देईन, काही शेताच्या घरी देईन म्हणून शिल्लक घातले. मग कसं आता आपल्याला एवढ्या मोठ्या खटल्याला लागतातच ना.
हा, बरं केलं ते. तसं भाजीला काही गोड लागत नाही बापा उन्हाळ्याचं. ताक, दही, हा चटणी चटणी करून ठेव सगळ्या प्रकारच्या. मस्त मिरचीची चटणी करून ठेव, तिळाची करून ठेव, चिंदराची करून ठेव, जवसाची करून ठेव. असंच खा वाटते उन्हाळ्याचं.
हो, म्हणूनच केलं. काय झामाल झामाल करून राहिला हो या पोरी? आण ना भरकन. फाटक लावलं की नाही पाहतो बाई एकदार यायचं काही खरं नाहीये. ओ my वो, हट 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 हट. ओ my वो, अ प्रियंका, अच्छा या बाय बाय बाय. मी म्हटलं होतं की नाही, म्हटलं की फाटक लावा म्हणून, कोण ऐकलंच नाही ना माय. हट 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 हट.
काय झालं बा? काऊन एवढी कल्ला करून राहिली?
अहो काय काय झालं काय झालं करून राहिली? तुम्हाला म्हटलं होतं की नाही फाटक लावा फाटक लावा, हा कोणच फाटक लावलं नाही. पाय मी म्हटलं होतं की नाही, मला त्याचा भेव होता तेच झालं. पाय हो, पाय प्रियंका, त्या बकरीनं वड्या खाल्ल्या म्हटलं, एवढ्या मोठ्या पाच किलोच्या वड्या खाल्ल्या म्हटलं त्या बकरीनं. किती मोठं नुकसान झालं, हा किती मोठं नुकसान झालं. तुला म्हटलं तर ना प्रियंका मी की फाटकाला कुलूप लावा म्हणून. बाई, अ, आई आई मी आता गेट लावणारच होती, गेटला लॉक लावणारच होती. तितक्या दादा गेले, मग बाबा आले, मग मी पोहे करत बसली. मग कामात ल- लक्ष नाही राहिलं आई माझं. अ, म्हणजे सगळंच खाल्लं का वड्या बकरीनं? अ, जितक्या खाल्ल्या तितके तितके फेकून द्या मग काढून, जितकं तोंड लावलं तितकं. आता पाहिलं किती मोठ्या खाल्ल्या आणि सगळ्यात दूर फिरली ते बकरी. आता आता माहिती का मला कुठे कुठे तोंड लावलं त्या बकरीनं तर? हा कुठे कुठे तोंड लावलं माहिती का मला? सगळ्याच वड्या वाया गेल्या ना त्या. त्या वड्या काही किलो दीड किलो नव्हत्या ना, पाच किलोच्या वड्या होत्या ना त्या. एवढ्या मोठ्या वड्या वाया गेल्या ना. आता मी सकाळपासून सांगून राहिली ना तुम्हाला गेट लावा गेट लावा. हे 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 आले आता, आता हे आले मागून येली. मी चार खेप विचारलं, हे काय म्हणत म्हणे, हो लावलं म्हणे, गेट लावलं म्हणे, हा फाटक लावलं म्हणे. कसे खोटे कोण बोलले तुम्ही? तुम्ही सांगितलं असतं लावलं नाही तर आम्ही लावलं असतं ना.
हा ते अं, अरे बा लावलं होतं, माय लक्ष नशीब लावलं होतं म्या. जाऊ दे, एवढा नादा काय लावून राहिली? घरचीच डाळ आहे, डबल घालजो.
हा डबल घालजो म्हणजे एवढी मोठी मेहनत वाया गेली माई. कंबळला उडला माया पाच किलोच्या वड्या घालून सकाळपासून. तुम्हाला काय म्हणे आली?
काय झालं आता? जाऊ दे, ते बकरी नशिबात होतं तिनं खाल्लं. आता सगळ्या वड्या घे आणि एखादा गाई लावून दे, जाऊ दे. असं समजा की आपण गाईसाठीच केले.